पाच वर्ष सरकार जे ते स्थिर राहणार आहे आणि आता शिवसेनेची म्हणणं म्हणणं आहे की आम्ही काय त्यांच्याबरोबर जाणार नाही. या सगळ्या वातावरणात तुम्हाला असं वाटतंय की पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस याच एका आधारावरती सरकार पुढच्या स्थिरतेची स्वप्न बघतंय?
नाही, असं आहे की निवडणुकीच्या नंतर भाजपचं सरकार बनल्याच्या नंतर लगेचच्या लगेच ते सरकार स्थैर्य देऊ शकलं नाही तर राज्याचं नुकसान होईल एक, आणि लगेच निवडणुकीला जर जावं लागलं तर त्याच्यात आमची कोणाची तयारी नव्हती दोन. आणि स्पष्ट सांगायचं म्हणजे थोडंसं आम्हाला सेना आणि भाजप यांचं फार सौख्य राहावं असं वाटत नव्हतं.
हां हां
या सगळ्या गोष्टीच्यावर ती कॅल्क्युलेट मूव्ह होती, ते काय असेल ते असेल, थोडी ती कॅल्क्युलेटिव्ह मूव्ह होती, तो विचारपूर्वक होती, जाणीवपूर्वक होती आणि त्याच्यातून कोणाला काहीतरी मदत करावी अशी नव्हती आणि ते त्यांनाही माहीत होतं, सगळ्यांनाच माहीत होतं आणि त्यामुळे तशी भूमिका जरूर मी घेतली माझ्या सहकाऱ्यांशी बोलून.
राजकीय चाणक्यपणा होता तुमचा त्या त्या अर्थाने. हां.
आता जर ती वेळ आली तर प्रश्न नाही, सगळे निवडणुकीला सामोरं जावं लागेल, पण ती वेळ येईल का नाही याची मला शंका आहे. त्याचं मुख्य कारण shivsena या निवडणुकीच्या नंतर महाराष्ट्राच्या सत्तेतून बाहेर पडेल का नाही याची मला शंका आहे. म्हणजे आता कालसुद्धा माझ्या आज वाचनामध्ये आलं की शिवसेनेचे नेते असं म्हणले की शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं तर आम्ही पाच वर्ष पाठिंबा देऊ. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याच्या संबंधीचं धोरण भाजपने युपीमध्ये जाहीर केलं. त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये उत्तर प्रदेशमध्ये आम्ही सत्तेवर आल्यावर आम्ही हे माफ करू हे सांगितलं. आता याचा अर्थ त्यांनी त्याचा विचार केला असला पाहिजे आणि त्यामुळे कदाचित तो निर्णय इथे घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचा अंदाज कदाचित ठाकरेंना लाभला असेल आणि म्हणून त्यांनी एक हा रस्ता आपल्या पुढे ठेवून दिलेला आहे की आम्ही इतकं भांडतो आहोत पण त्यानंतर पुन्हा एकत्र यायचं असल्यानंतर लोकांना काय सांगायचं, तर त्याच्यासाठी आम्ही बोलून ठेवलं होतं की हा कर्जमाफीचा निर्णय त्यांनी घेतला तर आम्ही राहू. आणि त्यामुळंच मुख्यमंत्री जे सांगतायत ते त्याच्यामुळेच सांगतायत. पण मला असं वाटतं की आत्ता ज्या पद्धतीने एकमेकांच्यावर हल्ले करतायत त्याच्याहून त्यांना एकत्रित राज्य चालवणं हे तितकं सोपं जाणार नाही एक, आणि लोकांचा विश्वास अजिबात राहणार नाही दोन.